मी त्याच्यासाठी आलेलो आहे मी काल आपल्याशी संवाद साधला होता त्यावेळेला आपण एक मला माहिती दिली होती की काल महायुतीच्या सर्व आमदारांना छावा पिक्चर दाखवण्यासाठी खास खेळ किंवा खास शो आयोजित केलेला आणि आपल्यासमोरच ही कल्पना ज्यांनी मांडली त्यांचं मी जाहीर अभिनंदन केलं दुर्दैवाने हे सगळी लोकं त्याच्यात गद्दार लोक गेलेच नव्हते लोका ही मराथ या, मराथ या ले ले। पण ही सगळी लोक छावा चित्रपट बघताना आनाजी पंत या काळातले हे इकडे येऊन मराठी अमराठी असा असं विष काढून गेलेले आहेत दुर्दैवाने असं झालेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येऊ शकत नाहीत छत्रपती संभाजी महाराज पुन्हा जन्माला येऊ शकत नाहीत पण महाराष्ट्रामध्ये फूट पाडणारे औरंगजेब आणि औरंगजेबांना मदत करणारे अनाजी पंत मात्र याही जमान्यात जन्म जन्माला आलेत आणि येत आहेत याच्यासारखं दुसरं दुर्दैव का असू शकत नाही काल अशी काही लोक आपल्या देशात आहेत की जणू काही ब्रह्मदेवाला आम्हीच जन्म दिला आणि जगभर ब्रह्मज्ञान सांगत फिरत असतात त्यातलेच काल अनाजी पंत काय त्यांचं भैयाजी जोशी आता त्यांची मातृभाषा कोणती कल्पना नाही मला पण त्यांनी येऊन मुंबईमध्ये घाटकोपरला मुंबईमध्ये राहणाऱ्याला मराठी आलीच पाहिजे अशी काही गरज नाही असं एक द्वेषाचं आता त्याला गोमूत्र म्हणायचं काही काय कळत नाही मला पण शिंपडून गेले याचा अर्थ असा की हा संघाचा छुपा एजेंडा आहे भाजपचा छुपा एजेंडा आहे है। ह्यांचे दाखवायचे दात आणि खायचे दात हे वेगळे आहेत आता जर का तुम्ही बघितलं असेल तर बऱ्याच दिवसात हिंदुस्तान पाकिस्तान हा विषय त्यांनी काढलेला नाही मग काय तर बटेंगे तो कटेंगे आता बटेंगे तो कटेंगे म्हणजे हिंदू मुसलमान केवळ नाही तर मराठी अमराठी मराठीमध्ये पुन्हा मराठा मराठे तर असं सगळं वाटणी करायची आणि आपण राज्य बळकवायचं हे जे कोणी अनाजी पंत काल आले होते त्या अनाजी पंतने मी सांगतोय की मी तुम्हाला त्यांना आव्हान देतोय की अशी भाषा त्यांनी अहमदाबादमध्ये जाऊन करून दाखवावी तामिळनाडूमध्ये करून दाखवावी कर्नाटकात केरळमध्ये बंगालमध्ये ही तिकडे भाषा करून नुसती दाखवावी आणि भाषा करून दाखवायची नाही तर भाषा करून सुखरूप येऊन दाखवावं मराठी माणूस हा सहृदय आहे दयाशील दया आहे म्हणून कोणी यावं आणि टपली मारून जावं अशी आता ही पद्धत आहे आणि यातून मराठी माणूस हा भाजप किंवा संघ खिचगंटीत धरत नाही आम्हाला मराठी माणूस काय मतं देणारच आहे जातोय कुठे आणि ही मुंबई तोडण्याचा म्हणजे मुंबईमध्ये इथली भाषा गुजराती इथली भाषा मला वाटतं अनिल तुम्ही आता विधान परिषदेत हा मुद्दा मांडला सगळ्यांनीच चांगला शशिकांत बोलले भाई जगता बोलले सगळ्यांनीच चांगले मुद्दे मांडलेले आहेत ही भाषावर प्रांतरचना देशाची झाली आता ही मुंबईची भाषावर गल्ली रचना करते की काय आणि मग तोडा फोडा आणि राज्य करा ही अत्यंत घाणेरडी आणि विकृत मानसिकता या निमित्ताने सगळ्यांसमोर आलेली आहे काल ज्याप्रमाणे मला वाटतं विधान परिषदेत मुख्यमंत्री बोलले की कोरटकर कोरटकर काय करताय कोरटकर हा चिल्लर माणूस आहे तसं मुख्यमंत्र्यांनी जाहीर करायचं भैयाजी भैयाजी काय करतायत भैया जोशी हा जो चिल्लर माणूस आहे मग एक तर त्यांनी तो चिल्लर म्हणून जाहीर करावा नाहीतर या चिल्लरचा काय बंदा रुपया असतो त्याच्यावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण मुंब महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा सक्तीची करण्याचा कायदा हे महाविकास आघाडीचं सरकार असताना आणि मी मुख्यमंत्री असताना केलेलं आहे या कायद्याच्या विरोधात इकडे मराठी भाषा आली नाही तरी चालेल असं बोलण्याचं चा धाडस करणाऱ्यावरती एकावरती कायद्याचा जर का बडगा उगारला या तर यापुढे असं कोणाची बोलण्याची हिंमत होणार नाही आणि नाहीतर मग त्यांनी सांगावं की संघाचा आणि भाजपचा छुपा एजेंडा आहे एकतर कारवाई करावी नाहीतर हे जे काही पाप आहे हे त्यांनी मान्य करावं आत्तापर्यंत जर का आपण बघाल तर ही संघाची आणि भारतीय जनता पक्षाची नीती आहे की आधी एक पिल्लू सोडायचं आणि ते पिल्लू मोठं झालं तर खांद्यावर घ्यायचं आणि जर का वाटलं की आंगलट येत आहे तर ते झिड करायचं त्याप्रमाणे आता गोलमाल उत्तर दिली गेलेली आहेत दोन्ही सभागृहात काही ठामपणाने काही बोललेलं नाहीयेत सुद्धा आता बोलले की अशी राज्यभा अशी भाषा आहे तशी भाषा आहे अभिजात भाषेचा दर्जा तुम्ही दिला म्हणजे काही उपकार नाही केलेले कारण मराठी भाषेचं महत्व संघाला कळलं नसेल भाजपला कळलं नसलं तरी सुद्धा तेव्हा इंग्रजांना कळलं होतं कारण सरकारचे डोके ठिकाणावर आहे का हा जो लेख लिहिला गेला होता लोकमान्याने तो मराठी भाषेत होता तसंच आम्ही आमच्याच राज्य सरकारला विचारतोय हो की तुमचं डोकं ठिकाणावर आहे का आपल्या राज्यात आपल्या राजधानीमध्ये जी राजधानी मुंबई एकशे पाचच नव्हे सर त्यावेळेला त्या ब्रिटिश कुठल्या परदेशी पत्रकार आल्या होत्या ताया जिंकिंग त्यांना त्यांनी एक पुस्तक लिहिले रिपोर्टिंग इंडिया त्याच्यात त्यांनी म्हटलंय की त्यांनी जेव्हा हॉस्पिटलमध्ये पाहणी केली तेव्हा दोनशे अडीचशेच्या वरती मृतदेह असे पडलेले होते मग त्याचा रेकॉर्डच नाही झालेला रेकॉर्डच नाही तर रक्त सांडून आणि बलिदान करून ही मुंबई मराठी माणसांनी मिळवलेली आहे मला संघाला आणि भाजपला सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेला मुंबईवरती संकट येतं तेव्हा आम्ही सगळे मुंबईकर म्हणून महाराष्ट्रातले सगळे नागरिक म्हणून एकमेकाला वाचवण्यासाठी पुढे जातो मग ती नैसर्गिक आपत्ती असेल जर अतिरेक्यांचा हल्ला असेल अगदी ब्याण्णव त्र्याण्णवच्या दंगलीमध्ये सुद्धा गुजराती माणसानं सुद्धा हिंदू म्हणून वाचवणारी शिवसेना होती हे वात वात लाओता, वाद लावून पळतात वाद लावतात वाद लावतात आणि पळून जातात करोनाच्या काळामध्ये सुद्धा सगळेजण आम्ही एकत्रित सगळ्यांना माणूस म्हणून आणि आपल्या देशाचे महाराष्ट्राचे मराठी माणसंच काय सगळे इतर भाषिकांना सुद्धा आपलेपणाने जपलं होतं त्या आपलेपणामध्ये तुम्ही साखर टाकू शकत नसला तरी मिठाचा आणि विषाचा खडा टाकू नका मुंबई एक चांगली महानगरी आहे ती जिंकायची असेल तर चांगलं काम करून जिंका विष घालून जिंकू नका जर का तुम्हाला स्पर्धा करायची असेल तर चांगल्या कामाची स्पर्धा करा मी मागे एका भाषणात बोललो होतो की याच मुंबईमध्ये शिवसेनेने रक्तदानाचा जागतिक विक्रम केलेला आहे तसं काहीतरी काम आर एस एसने करून दाखवावं कारण नाहीतर काय होतं लढायला तुम्ही आणि मिरवायला आम्ही अशा पद्धतीने यांचं काम सुरू आहे तर याचा आम्ही जाहीर निषेध करतोय